तर साधारण दोन दिवसामध्ये ज्या आहेत विर- अ, विसर्जन मिरवणुका आहेत. पोलीस प्रशासनाकडून कसं प्लॅनिंग, नियोजन कसं असणार आहे मंडळांना सोडण्याच्या बाबतीत असेल किंवा अ, साधारण मिरवणुकीचा कालावधी जो आहे तो किती तासांचा असेल?
काल तर मॅडम आपण पुणे पोलिसांची प्रेस कॉन्फरन्स बघितली. त्या कॉन्फरन्समध्ये सगळ्या मंडळांना आपण वेळ मर्यादित करून दिलेली आहे. मानाचे गणपती यांना पण सगळ्यांना वेळ दिलेली आहे. त्याच्यानंतर पाठोपाठ लगेच बिगर रोषणाईचे गणपती सोडले जाणार. त्याच्यानंतर मग एक मधला स्लॉट आहे, नंतर मग एक स्लॉट चार वाजता जे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हा जाणार, त्याच्यानंतरचा एक स्लॉट आहे आणि सात वाजेनंतर आम्ही रोषणाईचे गणपती, विद्युत रोषणाई जे आहे <clears throat> त्यांना आम्ही संधी दिलेली आहे मिरवणुकीमध्ये सहभाग होण्यासाठी. या याची पूर्ण तयारी खूप पहिल्यापासून चालू आहे. खूप दोन महिन्यापासून वादावाद मंडळांमध्ये चालू होतं. त्याच्यासाठी ते जे संभ्रम निर्माण झालं होतं ते कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये क्लिअर केलं गेलं आहे. सगळ्यांसाठी गाईडलाईन्स दिलेली आहेत की काय असणार, काय नसणार, कोण कुठून जाणार, कशा प्रकारे असणार. आता पासेसचं पण सर्क्युलेशन झालेलं आहे. पासेस मंडळांना मिळे मिळालेले आहे मिर मिरवणुकीमध्ये सहभाग होण्यासाठी. वरतून जे नंबरिंग आहे तर नंबरिंगचं पण लवकरच त्यांना कळवण्यात येईल की कोण कोणत्या नंबरवर सहभाग होणार आहे. पोलीस प्रशासनाची जर तयारी आपण बघितली तर मागच्या वर्षीपेक्षा जास्त यावर्षी आपण बंदोबस्त लावतो आहे. साधारणतः पंचवीस साडेपंचवीसशे अंमलदार आणि होमगार्ड लागणार आहेत. अधिकारींची पण संख्या वाढलेली आहे. यावर्षी डी सी पींना पण पॉईंट्स आणि रोड्स हे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून दिलेले आहेत. <clears throat> यावर्षीची स्ट्रॅटेजी आमची पुश आणि पुलची असणार आहे. खंडोजी बाबा आणि अलका टॉकीजच्या इथे आम्ही पुलची भूमिका घेतलेली आहे. तिथे मंडळांना लवकर लवकर पुल करणार आहेत. वरतून जे बिलबाग चौक, सेवा सदन चौक आणि बाकी इतर जे पॉईंट्स आहेत तिथून आम्ही लवकरात लवकर पुश करण्याचा प्रयत्न करत आहे. यावर्षी सगळ्यांचा असं ठाम मत पण आहे, वरतून सगळ्यांना असं विश्वास पण आहे की मिरवणूक लवकरात लवकर संपेल, कारण की मंडळांना मंडळांनी मंडळांनी पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आम्हाला दिलेला आहे आणि त्याचप्रकारे त्यांना पण असा विश्वास आहे की लवकर मिरवणूक यावर्षी संपेल.
अ, महिला भाविक ज्या आहेत त्याही मोठ्या प्रमाणात मिरवणुकीमध्ये असतात, मात्र अ, बऱ्याचदा असे गैरप्रकार घडतात त्यांच्या अ, सोबत किंवा गैरवर्तणूक होते, तर त्यासाठी काय उपाययोजना राबवली जाते?
नक्कीच मॅडम, आम्ही या उपाययोजनामध्ये दोन प्रकारचे उपाययोजना केलेले आहेत. एक आहे टेक्नॉलॉजिकल उपयोजना, दुसरं आहे आमचे पोलिसांची उपयोजना. पोलिसांचे जे उपाययोजना आहे ते दरवर्षीप्रमाणे पण यावर्षी जास्त संख्यामध्ये, जास्त स्ट्रेंथमध्ये आम्ही महिला दक्षता पथक असेल, दामिनी पथक असेल, त्याच्यानंतर मग जे छेडछाड पथक असेल यांची संख्या वाढवलेली आहे. वरतून जे चोर चपके वगैरे फिरत असतात त्यांना पकडण्यासाठी आमचे स्क्वॉड्स जास्त संख्येमध्ये फिरणार आहे. वरतून यावर्षी दारू करू दारू पिऊन जे उपद्रव करणारे मंडळ असतात, नाग हे असतात, काही तरुण वगैरे असतील यांच्या यांच्यावर पाबंदी घालण्यासाठी भरपूर सारे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलेले आहे. वरतून दारू बंदी पण आपण लावलेली आहे, त्याची कारवाई बारा वाजेपासून सुरुवात राहील. याच्यावरती आम्ही सगळ्यांवर नजर ठेव सी सी टी व्हीची संख्या वाढवलेली आहे, सगळीकडे लाईटची संख्या वाढवलेली आहे. जे डार्क स्पॉट्स होते तिथे लाईट्स वगैरे वाढवले आहेत, कारण आम्हाला माहिती आहे आमचे महिला भगिनी आणि जे वयोवृद्ध पास होतात तेव्हा लाईट्स नसल्यामुळे हे सगळे गोष्टी होतात, तर लाईटची संख्या वाढवलेली आहे, डार्क स्पॉट सगळे कव्हर केलेले आहेत, वरतून सी सी टी व्हीची संख्या वाढवलेली आहे. आता आमचे ड्रोन्स पण आम्ही त्याच्यामध्ये तैनात करणार आहे. त्याच्यानंतर मग सर्वेलन्स व्हेकल्स आमचे फिरणार आहे. अशा प्रकारे सगळं आम्ही एक ओव्हरऑल नियोजन केलेलं आहे मॅडम.
डीजे मुक्त गणेशोत्सव मुद्दा जो आहे तो गाजला आहे.
हम्म, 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 हम्म.
ह्याच्यामध्ये बऱ्याच मंडळांनी याला विरोध केला आणि कदाचित काही मंडळ ही डीजे लावून देखील या मिरवणुकीत सहभागी होतील.
हम्म. हम्म.
मात्र डीजेच्या बाबतीत काय कारवाई कारवाई म्हणण्यापेक्षा काय उपाययोजना असतील, किती वाजेपर्यंत साधारण यांना परवानगी असतील आणि बंद कधी होतील डीजे?
हम्म. मॅडम, ही जी चर्चा आहे डीजे मुक्त किंवा डीजे न मुक्त होणं, ही चर्चा मंडळांमध्ये चाललेली होती. पोलीस प्रशासन किंवा कोणत्याही प्रशासनामार्फत याच्यामध्ये इंटरफरन्स किंवा मंडळांचं जे चर्चा होती त्याच्यामध्ये सहभाग नाही झालेला आहे, राईट. दरवर्षीप्रमाणे काही मंडळ आहे ते डीजे घेऊन येतील, काही मंडळ पारंपरिक वाद्याप्रमाणे येतील. आता जो जे मंडळ डीजे घेऊन येतील त्यांच्यासाठी काय, तर डी जेवाल्यांसाठी एक क्लिअर आहे की त्याला लेझर लाईट्स नाही लावणार, त्याचा आम्ही गाईडलाईन्स दिलेली आहे, ते क्लिअर कट आहे. त्याच्यानंतर मग प्लाझ्माचे जे स्पीकर्स वगैरे आहे ते ते बिलकुल घेऊन येणार नाही, याची पण आम्ही क्लिअर कट गाईडलाईन्स दिलेले आहेत. आता मंडळांकडनं जेव्हा आम्ही पास त्यांना देतोय, त्या पास देताना त्यांना आम्ही एक्झॅक्ट त्यांच्याकडनं माहिती घेतो की कोणता बँडवाला कोणता डी जेवाला ते लावतायत. त्या प्रकारे त्या डी जेवाल्यांना पण आम्ही नोटीस सर्व करणार आहे की ते प्लाझ्मा आणि लेझर लावणार नाही. याच्यानंतर टायमिंगचं जर आपण बघितलं तर जसं माननीय सुप्रीम कोर्ट यांनी जो टायमिंग दिलेला आहे की अशा स्पेशल डेजला बारा वाजेपर्यंत डी जे बंद होतील, तर बारा वाजता आपण या सगळ्या डी जेंना तसं बंद करणार आहे मॅडम.